नववर्ष स्वागत आणि थर्टी फर्स्टची सर्वत्र धूम पसरली आहे. पब, बार, रेस्टॉरंट आणि ढाब्यांवर तरुणाईसह मद्यपेयींची गर्दी चांगलीच वाढली आहे. मात्र मद्यप्राशन करणाऱ्यांनो सावधान, कारण तुमच्या ग्लासात बनावट दारू असू शकते. ठाण्यात नकली दारूचा पूर आला असून त्यात परदेशी, बनावट आणि बिनशुल्क दारूची विक्री केल्याचे उघड झाले आहे. या बनावट दारूचा पर्दाफाश करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापेमारी करत डिसेंबर महिन्यात तब्बल दोन कोटी रुपयांची बनावट दारू जप्त केली आहे. या प्रकरणी तीनशे पंच्याण्णव जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तर कमी शुल्काची परदेशी दारू विक्री व साठा करण्याप्रकरणी तीन मोठे गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्याकडून सदुसष्ट लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्याशिवाय राज्य उत्पादन विभागाने चार फ्लाईंग स्क्वॉडची नियुक्ती केली असून या स्क्वॉडने चौदा विभागीय निरीक्षकांच्या मदतीने हातभट्टी, बेकायदेशीर ढाबे, हॉटेल आणि मद्यनिर्मितीच्या ठिकाणांवर कारवाई करून आतापर्यंत दोन हजार पाचशे ब्याण्णव गुन्हे नोंदवले आहेत. त्यांच्याकडून अकरा कोटी एकवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्काचे ठाणे विभागाचे अधीक्षक प्रवीण तांबे यांनी दिली आहे.
नववर्षाच्या स्वागतासाठी प्रामुख्याने एकतीस एकतीस डिसेंबरला किंवा नाताळाच्या पार्श्वभूमीवरती जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावरती पार्टी करण्याकडे किंवा मद्यप्राशन करण्याकडे कल असतो. तर या मद्यप्राशनामध्ये लोकांना म्हणजे राज्यामध्ये तयार झालेलं, राज्यामध्ये शुल्क भरलेलं चांगल्या प्रतीचं मद्य मिळावं याकरता राज्य उत्पादन शुल्क विभाग नेहमीच सजग राहिला आहे. परंतु राज्यामध्ये अनेक वेळा बनावट मद्य निर्मिती करून अथवा परराज्यातलं कमी शुल्क असणारं आपल्या राज्यातलं शुल्क चुकवलेलं मद्य राज्यामध्ये आणून ते विकण्याकडे किंवा ते सेवन करण्याच्याही काही घटना घडलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवरती आपण या डिसेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कारवाई केली. जवळपास आपण तीनशे पंच्याण्णव गुन्हे अवैध मद्य व्यवसायावरती दाखल केले आणि त्याच्यामध्ये जवळपास दोन कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये प्रामुख्याने बनावट मद्य किंवा परराज्यातल्या मद्याचे मोठे तीन गुन्हे नोंदवलेत आणि त्याच्यामध्ये जवळपास सदुसष्ट लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केला आहे. आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवरती आपण राज ठाणे राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून चार फ्लाईंग स्क्वॉडची निर्मिती केली आणि त्यांनी अवैध हातभट्टी असेल किंवा अवैध ढाबे असतील, अवैध रेस्टॉरंट असतील किंवा अवैध मद्यनिर्मितीची ठिकाणी या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आपण त्यांना नियुक्त केले आणि ते मोठ्या प्रमाणावरती डिसेंबर महिन्यामध्ये किंवा एकूणच वर्षभरामध्ये जरी पाहिलं तरी एकूण दोन हजार पाचशे ब्याण्णव गुन्हे नोंदवलेत आणि जवळपास अकरा पॉईंट एकवीस कोटी रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला आहे. आणि नववर्षाचं स्वागत करताना लोकांच्यामध्ये उत्साह असतो, तर राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत सर्व जनतेला आवाहन करण्यात येतं की आपण विहित मद्यसेवन परवाना प्राप्त करूनच मद्य बाळगावं किंवा मद्यसेवन करावं आणि असा परवाना आपल्याकडे एक दिवसाचा, वर्षाचा किंवा पूर्ण आजीवन अशा तीन स्वरूपात आपल्याकडे परवाने उपलब्ध आहे आणि ते तिन्ही परवाने ऑनलाईन प्राप्त होतात. तर विभागाच्या वेबसाईटवरती जाऊन ॲप्लिकेशन केल्यानंतर चोवीस तासाच्या आत अशी परवाने मंजूर केण्याची करण्याची कारवाई आपण करत असतो. तर सर्वांना या माध्यमातून आवाहन करण्यात येतं की मद्यसेवन परवाने प्राप्त करूनच मद्य बाळगावं किंवा मद्य खरेदी करावं.
उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातून आयुर्वेदिक औषधांच्या नावाने भांगेच्या गोळ्यांची सर्रासपणे विक्री केली जात आहे. या भांगेच्या गोळ्या महाकाल मनुका, बमबम मनुका, अटल मनुका अशा नावाने पानटपऱ्या, लहान किराणा मालाची दुकाने, काही औषधांची दुकाने आणि आयुर्वेदिक औषधांच्या दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. या बेकायदेशीर भांगेच्या गोळ्यांची विक्री व साठा केल्याप्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाने दोन जणांवर कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे.
हो, भांगेच्या पण आपण जवळपास एक डिसेंबरमध्ये एक दोन केस केल्यात, त्याच्या आधी पण एक तीन चार केस केल्यात. भांगेच्या गोळ्या शक्यतो उत्तर प्रदेश वगैरे या राज्यातून आयात केल्या जातात आणि ते पानटपरी वगैरे अशा ठिकाणी विकल्या जातात. गांजाच्या सुद्धा याच्या आधी केसेस झाल्यात. तर तशा इन्स्ट्रक्शन सर्व विभागीय अधिकारी आणि भरारी पथकातल्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे कारवाई चालू आहे.
सर, किती घातक असेल गांजा किंवा मग अशा प्रकारचे काही पदार्थ आहेत युवा पिढीसाठी किती घातक आहेत?
बा नक्कीच घातकच आहेत, परंतु आता सध्या तर आमचं एकतीस डिसेंबरच्या दृष्टिकोनातनं या गोष्टीचा कमी म्हणजे वापर होऊ नये याच्याकडे आमचा कल आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टीचा अंमली पदार्थ असेल, गांजा असेल, भांग असेल किंवा मद्य, या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये समावेश.
त्यासाठी काय पथकं निर्माण केली?
हा, ही चार पथकं त्याच्यासाठी त्यांना सगळ्याच स्वरूपाच्या इन्स्ट्रक्शन आहे आणि याच्या व्यतिरिक्त विभागीय जे निरीक्षक आहे ते आपल्याकडे चौदा विभागीय निरीक्षक आहेत, तर ते सुद्धा त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये ही कामं करतात.